वक्ता राजकारणातला अध्यक्ष तानाजीराव पाटील.
हॅलो, आज आटपाडीमध्ये मैदान एक मोठं आणि वेगळं खूप छान छान होत आहे. तरी सर्व आम्हा सर्व सांगलीच्या पैलवानांची एक विनंती आहे आटपाडीकरांची, ऐकून घ्या की याच मैदानावरती महाराष्ट्र केसरी स्पर्धा एकदा व्हावी अशी सर्व पैलवानांची अपेक्षा आहे. तरी मासाहेब साहेब, आपले दत्ता पाटील साहेब, सर्व तुमच्या सहकार्यानं एकदा आटपाडीच्या या ग्राउंडवर महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवावी, सर्वांच्या अपेक्षा आहेत आम्हा सर्व पैलवानांच्या. अध्यक्ष, महाराष्ट्र केसरीची स्पर्धा ही व्हायला पाहिजे.
शाबास. अध्यक्ष साहेबांनी मान हलवली आहे, होकार दिलाय.
करायची सांगा मला की आता करतो मागणी.
शिवराज आणि भोला पंजाबी.
पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरी स्पर्धा या वाढदिवसानिमित्त होते.
ओ! यो जीता वही सिकंदर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी हिंदुस्थानचा बेताज बादशाह सिकंदर शेख विजय.
आणि तिकडे ओ ओ
हो हो हो, हलगीवाले थांबा, हलगीवाले थांबा. तेवढी तुमच्यावर अशी कुस्ती चालू.
ओ.
शिवराज राक्षे साहेबांनी पकडा मजबूत केलेल्या भोला पंजाबची राजेंद्र शिंदे.
ओ.
नांदेड.